हदगाव तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणांच्या बॅगांबद्दल आणि कपाशीच्या बॅगांबद्दल मार्केटमध्ये कृषी सेवा केंद्र चालकांकडून जादा दरानं विक्री करत असल्यास तात्काळ तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडे संपर्क करून तक्रार नोंदवण्याचं आवाहन केलंय. सध्या भरपूर पाऊस पडत नसल्या कारणानं शेतकऱ्यांनी पेरणीसाठी मात्र कोणतीही घाई करू नये असं आवाहन देखील तालुका कृषी अधिकारी यांनी यावेळी केलंय.
साठी आपल्यामार्फत काय उपाययोजना करण्यात आल्या?
शेतकऱ्यांना माफक दरामध्ये किंवा वाजवी दरामध्ये बियाणे मिळण्यासाठी आपल्या म्हणजे कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांची प्रत्येक कृषी सेवा केंद्रावर तालुक्यामध्ये त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फत पण याच्याबाबत तपासणी चालू आहे. आणि नंतर त्यानंतर तालुक्यामध्ये एक भरारी पथक आपलं स्थापन केलेलं आहे. त्याच्यामार्फत पण या खताच्या बाबतीमध्ये खत असू द्या किंवा बियाणं असू द्या, काही विशिष्ट वाहनाला सुद्धा काही ठिकाणी मागणी जास्त असल्यामुळं जर दर वाढणे म्हणजे ब्लॅक मार्केटिंग होण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी आमच्या भरारी पथकामार्फत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुरू आहे. तसेच पंचायत समितीचे कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत पण काही दुकानाची रँडमली तपासणी होऊन आणि अशा ठिकाणी काही होते का असा प्रकार बघण्यासाठी आपलं तपासण्या सुरू आहेत.
काय?
ज्या शेतकऱ्यांना MRPपेक्षा जर जास्त दरानं कोणी विकत असेल तर त्याची तक्रार रितसर तक्रार तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा पंचायत समितीच्या कृषी अधिकारी यांच्याकडे दोघांपैकी कोणापैकी आपण करावी आणि त्यांनी जर अशा प्रकारे जर शेतकऱ्याकडून जास्त दराने जर विक्री होत असेल दुकानदाराकडून तर नक्कीच त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करू आणि त्यांचे परवाने निलंबन करू.